नमस्कार, मी छाया जगदीश साबदे, छत्रपती संभाजीनगर येथे राहते आणि अ, माझा सिद्धी फूड या नावाने व्यवसाय चालू आहे. माझ्याकडे दहा ते पंधरा प्रकारच्या शेवयांचं तयार होतं, भाजीपाला प्रक्रिया उद्योग आणि अ, तृणधान्यापासून वेगवेगळे पदार्थ बनवतो. नाचणीपासून लाडू, शंकरपाळे, चकल्या आमच्याकडे बनवल्या जातात. लिंबू लोणचे आहेत. मिलेट्सचे जेवढे प्रकार आहेत तेवढे आमच्याकडे बऱ्यापैकी आहेत. शेवयांचे प्रकार आहेत, फक्त गव्हापासून विदाऊट मैदा, पालेभाज्या वापरून, फळभाज्या वापरून आणि फळं. हे आंब्याच्या सीझनमध्ये फक्त आपण आंब्याचा रस खाऊ शकतो, पण विदाऊट सीझनमध्ये आपण आपल्याला आंबा खायचा म्हणलं तर मिळत नाही, म्हणून आम्ही आंब्याच्या शेवया बनवलेल्या आहेत. असंच हे बीटपासूनच्या बनवल्या, मुलांना कंटाळा येतो किंवा सिटीमध्ये जे जॉब नोकरी करतात महिला त्यांना वेळ नसतो, म्हणून पटकन याचे उपमा, मॅगी, खीर वगैरे करून खाऊ शकतो. मुलं टमाटे, पालक म्हणलं की खात नाहीत, म्हणून हे मिक्स करून मॅगीसारखे आम्ही त्यांना खायला देतो. शहरातल्या शाळेच्या शाळकरी मुलांना म्हणजे केमिकल विदाऊट आणि जेवढं शेतीपूरक व्यवसाय हा जेवढा शेतकरी आम्ही विकू तेवढा शेतकरी बंधूंना फायदा आहे. म्हणून जास्तीत जास्त आम्ही शेतकरी बंधूंना फायदा व्हावा आणि लोकांच्या आरोग्याला चांगलं राहावं, हानिकारक काही होऊ नये त्या दृष्टीने प्रयत्न करतो आणि चांगलं चांगलं खाण्याचा प्रयत्न करतो. फक्त गहू, सोना, कल्याण सोना गहू आणि भाजीपाला एवढ्याचाच वापर करतो. हे आमचे नाचणीचे लाडू आहेत. आपण मेडिकलमध्ये जातो, लहान मुलांना पटकन ती पावडर आणतो, दुधात टाकतो आणि ते देतो. त्याच्यापेक्षा हे किती काही चांगले आहे. याला तुम्ही एक लाडू घ्या, दुधात टाका, मिक्सरमधून काढा आणि मुलांना पेज म्हणून खाऊ घाला. वयस्कर आजी आजोबांना खाऊ घाला. आमचं ब्रीद वाक्य आहे, बाळापासून ते आजी आजोबापर्यंत सर्वांचा योग्य आहार, असं आमचे प्रडो प्रोडक्ट आहे. जे पण खाऊ ते पण चांगल्या शरीराला शुद्ध पद्धतीने आणि जे आईच्या प्रेमाने सगळे करतात त्याप्रमाणे आम्ही सगळे प्रयोग आईच्या प्रेमाने करत राहतो. धन्यवाद.